नाही, ratnagiriमध्ये स्विमिंग पूलच्या त्या मैदानावर <clears throat> माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांची जाहीर प्रचार सभा होईल. आघाडीचे सुद्धा जिल्हास्तराचे आणि इतर मान्यवर नेते असतील आणि ते विजयाचा पहिला पुकार त्या ratnagiriच्या सभेतून करतील आणि तीन मेला कणकवलीच्या सभेमध्ये ते माझ्या विजयावर शिक्कामोर्तब करतील. ठीक आहे, मोर नाचतो म्हणून तुडतुडं नाचतं, फार काय मला त्याच्यावर भाष्य करायचं नाही. कोणाचा पाठिंबा देत आहे, कोणाची तळी उचलत आहे त्याचं भान ठेवा. आज मुंबई गुजरातला जोडण्याचं कपट कारस्थान चाललं असताना, मुंबईतून मराठी माणूस हद्दपार करायचं कपट कारस्थान चाललं असताना, ह्या गद्दारांच्या माध्यमातून धनुष्यबाण पूर्णपणे संपवण्याचं कपट कारस्थान चाललं असताना, अशा या कपटी लोकांची साथ देण्यासाठी मनसे जर पुढे येत असेल तर लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. पण या नारायण राणेच्या पत्रकावरून तो गायब केला आहे. नारायण राणेच्या पत्रकावर ज्या नारायण राणेंना किंवा भाजपच्या उमेदवाराला एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने पाठिंबा दिला, त्या एक ते एकनाथ शिंदे नेहमीच बाळासाहेबांचा जयघोष करतात, स्वर्गीय आनंद दिघेंचा जय जयघोष करतात. त्या बाळासाहेबांचं आणि आनंद दिघे साहेबांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा फोटो या पत्रकावर नाही, हे दुर्दैवी जर असलं तर त्याचा गांभीर्याने विचार या महाराष्ट्रातली जनता करेल. vinayak raut मंत्रिपदासाठी हपापलेला नाही आहे. vinayak raut तुमच्यासाठी सत्तेसाठी लाचार झालेला माणूस नाही आहे. माझी निष्ठा आणि माझी श्रद्धा माझ्या पक्ष नेतृत्वाबरोबर आणि माझ्या मतदारसंघातील माझ्या मतदारां मतदाराची ही माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि मंत्री म्हणून काय दिवे लावलेत, जे पस्तीस वर्षात तुम्ही काय केलं नाही ते आता काय करणार आहात? मला फार काय नाशिकबद्दल भाष्य करायचं नाही, पण एक मात्र नक्की की ह्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रातलं गद्दारांचं सरकार पूर्णपणे बरखास्त होईल आणि महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लावली जाईल. पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला शिंदे गटाला बाहेर फेकलं जाईल. अजितदादा पवारांना सुद्धा गावा म्हणजे त्यांच्या कार्यकक्ष कार्यकक्षेच्या बाहेर फेकलं जाईल आणि भाजप स्वतः एकटी लढेल आणि हे दोघांना लटकवणार आहे.